नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणारे असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. स्वामी सांगतात, हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं कधी पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. वाईट दिवस तात्पुरते असतात, आयुष्यभर नाही. वाईट दिवस येतात जेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. पूर्ण दिवस तणावात जातो, सगळेच प्रश्न एकाच वेळी समोर येतात. वाटतं का माझ्याबरोबरच असं होतं. मन चिडचिड करतं, राग येतो आणि तो न कळत आपल्या माणसांवर निघतो. पण हेही दिवस जातात, त्यांना थांबवता येत नाही, पण त्यातून स्वतःला सावरता येतं. कधी कोणी आपल्यासोबत असतं, कधी नसतं, पण शेवटी स्वतःलाच आधार द्यावा लागत असतो. कारण आयुष्य सुंदर आहे, फक्त काही दिवस कठीण असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट दिवस असतात पण आयुष्य नाही. सद्गुरू सांगतात, देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावं लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होत असतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती, निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव, ज्ञान प्राप्त झाले की जीवनमार्ग सोपा होतो म्हणून तिसरा सोपान, ज्ञान सोप्या मार्गाने गेलं की आत्मा मुक्त होते म्हणून चौथी मुक्ताई होते. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशांच्या मागे लागलाय. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असे आहेत ज्यांच्याकडे या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधी धोका देत नाही.
स्वामी नामस्मरणाचे तुम्ही महत्त्व नक्कीच ऐका. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ती ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घरही मंदिर होईल. नेहमी लक्षात असू द्या, छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही. माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहानसहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, ते अधिक आनंदाने जगा. सुखात आनंद लुटणाऱ्यांपेक्षा दुःखात काळजी घेणारे लोक जास्त महत्त्वाचे असतात. सत्कार्यासाठी काम करावं, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिजावं, दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची उणीव नक्कीच जाणवलीच पाहिजे. माणसाच्या आयुष्यात सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल. कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देतात त्यांच्या नजरेत तुमची किंमत ही शून्यच असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही. भिवू नकोस, निश्चित राहा. माझ्या लक्षात आहे तुझ्यावर एकदा लिहून तर बघ कमेंटद्वारे. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नकोस. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर उडू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका आणि पाणउताराही करू नका आणि चुकीच्या किंवा कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नैतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवत असतो. ज्याला शंभर किलोचं धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं ना त्याला उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगाला गंमत आणि देवाला किंमतही राहिलीच नसती. जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा, वेळ स्वतः साक्षी देईल. जेव्हा नवीन दिवस सुरू होतो कर्तृत्वाचे हसण्याचे धाडस करा. जेव्हा अंधार असतो प्रकाश देणारे पहिले बना. अन्याय पाहिल्यास त्याचा विरोध करण्याचे धाडस ठेवा. जे कठीण वाटते ते करण्याची हिंमत ठेवा. जीवन तुम्हाला खाली आणत असेल पुन्हा उभे राहण्याचे धाडस करा. जेव्हा आशा उरत नाही तेव्हा ती शोधण्याचा प्रयत्न करा. थकल्यासारखे वाटले तर पुढे जाण्याचे धाडस ठेवा. परिस्थिती कठीण असेल त्यापेक्षा जास्त कठीण बना. प्रेम दुखावले तरी पुन्हा प्रेम करण्याचे धाडस ठेवा. कोणी वेदनेत असेल तर त्याला सावरण्याचा प्रयत्न करा. हरवलेल्याला वाट दाखवा, मदतीचा हात द्या. मित्र पडला तर त्याला उचलण्याचे धाडस ठेवा. कोणालाही भेटला त्यांना हसवण्याचे धाडस करा. तुम्ही आनंदी असाल तर दुसऱ्यांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करा. दिवस संपला तेव्हा स्वतःबद्दल समाधान बाळगा. तुम्ही सर्वोत्तम प्रयत्न केला हेही धाडस करा. नेहमी लक्षात असू द्या, खोट्यांच्या बैठकीत आम्ही खरं बोलून फसलो. ती टोळी गद्दारांची होती जिथं आपण नातं जोडत बसलो. एकदा श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगून गेले आहेत. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. कोणी कितीही तुला चुकीचं किंवा खोटं समजू दे, पण जर तू खरा असशील तर जो वर बसला आहे ना तो सगळ्यांचा हिशोब घेईल. आजार शरीरात कमी आणि डोक्यात जास्त असतो. ऐकावे जनाचे परंतु करावे मनाचे. पैसा असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसा बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. मन मोकळेपणानं बोललं तर बकबक करतोय म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म नाही केला तर कंजूस म्हणतात. भरपूर दानधर्म केला तर दोन नंबरचे पैसे असणार असंही म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात. नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असंही म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलाय असं म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही म्हणतात. कार्यक्रमांना नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं असतं. ऐकावे जनाचे परंतु करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बैसू देत नाहीत. शेवटी आपल्याला आपणच ठरवायचं असतं की तुम्हाला काय निवडायचं आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हाताश हात जोडून, डोळ्यामध्ये पाणी होते. मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी, काय करू कळत नाही. प्रश्नाचं उत्तरच मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. तो माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव.
आज असं वास्तव्य आहे जिथं आशेचा किरण नाही. उद्या काही छान असेल आज असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? तो माणूस विचारतो. शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देत, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेणाऱ्यावर. बाळ झोपेत खुशीत आईच्या खुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळे दुःखे घेऊन विश्वास आहे तुझा की मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागो मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळच तुझ्यासम असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न देखील खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तिथूनच तुझी साथ देतो मी. स्वामी म्हणतात, जन्म देव देतो तर मरण पण देवच देणार आहे. या आयुष्याच्या त्रासामुळे माणूस स्वतः वेडा झाला आहे. हा सगळा खेळ वेळेचा आहे. स्वामी महाराज सांगतात, हा सगळा खेळ वेळेचाच आहे. म्हणून जर मरायचा विचार आला ना तर एकदा दवाखान्यात जाऊन बघा माणूस जगण्यासाठी काय काय करत आहे. माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊन शकेन. मला अशी सबुद्धी द्या की रोज सकाळी संध्याकाळी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करून मी पन्नास वर्षे जगो की शंभर वर्ष, ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा, ओठावर तुमचे नाव असावे व दानासाठी माझे हात कधीही थकू नये. स्वामी महाराज, प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचवण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी सांगतात, डोळ्यांना न दिसणारा व्हायरस तुम्हाला मारू शकतो यावर तुमचा विश्वास असेल तर डोळ्यांना न दिसणारा भगवंत तुम्हाला वाचवू शकतो यावर सुद्धा तुमचा विश्वास ठेवायला काही हरकत नाही. एक मानसशास्त्रीय सत्य ऐका. खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं माणसं अत्यंत धा धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, संधीसाधू व विश्वासघाती असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, फटकळ व पण स्पष्ट बोलतात त्यांचं अर् अंतर्मन वरच्या वृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वास करणं, फसवणं त्यांच्या मनात नसतं. ती खरं मनमोकळी विश्वासूच असतात.
जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतो, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजवता येतं, पण जे हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझा शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काही समजावून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार, रोज विसरावा तो अहंकार. काम क्रोध करतो सर्व नाश, अतिलोभात होतो विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुखी. समर्थ नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामीनामात सुख ते अपरंपार. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, खरं तर हाच जवळच्या लोकांचा असतो धंदा. सतत पैशाची हानी होत असेल किंवा पैशाचा प्रवाह थांबला असेल तर माऊली सांगतात, तुमच्याकडे खूप पैसा आला म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांसोबत कसेही वागायचे लायसन्स मिळत नाही. तुमची आर्थिक श्रीमंती कितीही उच्च असली तरी तुमच्या वर्तनाची उंचीसुद्धा महत्त्वाची आहे, हे कधी तुम्ही विसरू नका. निसर्गसुद्धा कधीच उतत नाही, मातत नाही. अनेक फळांनी लागलेले झाडसुद्धा वाकलेलेच असते. विनम्रता निसर्गाकडून तुम्ही शिका. वेळ फार हळू येते. आपण जेव्हा तिची उत्सुकतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. ज्ञानेश्वरी वाचताना सहज समजलेला भाव असा की आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये, रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालूच ठेवावं. पण रुसवा फुगावा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कोणी घ्यायची? माऊली म्हणतात, ज्याला सुखी व्हायचे आहे त्याने पहिली माघार घ्यायची. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यासाठी मजा ज्याला कळली ना तो जीवनात खरा सुखी असतो. खूप सोपं आहे जमिनीवर घर बांधून दाखवणं, पण एखाद्याच्या मनात घर करून दाखवणं व ते टिकवणं फार कठीण आहे आणि तेवढं करण्यासाठी पूर्ण आयुष्य निघूनच जात असतं. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झालं हे मोजण्यासाठी नाही तर समोर आनंदाने कसं जगायचं यासाठी झालेला आहे. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. नेहमी लक्षात असू द्या.
त्याआधी तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारे लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही मिळाला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय, बघ तुला जमतं का? तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तिथे नामस्मरण केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात, बघ तुला जमतं का? तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा, ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र, बघ तुला हेही जमतं का? तू अकरा माळ जप, स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच अथवा नको वाचूस, निवड तुझी, त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांचं मन जरूर वाच, बघ तुला हेही जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला ये अथवा नको येऊस, आवड तुझी, त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिक, बघ तुला जमतं का? नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ मी तुला दिसतो का? स्वामी भक्तांनो, जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी आयुष्यात संगत लाभली तर जगण्यातील रंगत हे वाढतच जात असते. कोणाच्याही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका, त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या, त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. स्वामींना मी स्वामींना विचारले की मी चुकीचे नसतानाही लोक मला चुकीचे ठरवतात, असे का माऊली? यावर स्वामी हसून म्हणाले, सोनं ओळखण्याची पारख प्रत्येकाकडे नसते. लोकाचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा मोठेपणा किंवा नीतिमत्ता साफ ही असावीच लागत असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. कोणाचे कान करून आणि कोणाबद्दल काड्या करून स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही, माऊली आपल्याला परत सांगतात. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर बनवत असतात. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःचे चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा.
माणूस मोठा झाला की बालपण विसरतो, लग्न झालं की आईवडिलांना विसरतो, श्रीमंत झाला की गरिबी विसरतो आणि म्हातारा झाला की विसरलेल्या या सगळ्या व्यक्तींना तो पुन्हा आठवत असतो. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळेच कायमच कोणाच्या ना कोणाची मदत करावी. असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात वाईट प्रसंगात किंवा वाईट समय हे मिळतच असते. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यांपैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस तिचे कोणी नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्र हरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्वशक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाहीये, फक्त आपले कर्म चांगले ठेवा, त्यांचेच फळ आपल्याला भोगाचे आहे. माऊली बोलतात, नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. महाराज सांगतात, तू कोणाचं वाईट चिंतू नको, तुझं कधी वाईट होणार नाही. तू कोणाला दुखवू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाहीस. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीही एकटं पडू देणार नाही. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नातं वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. कोणतंही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर त्याची अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मन शांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, म्हणजे तुमचं नशीब नक्कीच बदलेल. नेहमी लक्षात असू द्या, लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकत असतो.
स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, अधिकाराच्या जोरावर आपण जेव्हा दुसऱ्या माणसाला गप्प करण्याचा प्रयत्न करतो त्यामागं अधिकाराच्या भावनेपेक्षा भीतीची भावना मोठी असतेच, पण कदाचित निरुत्तर होऊन त्याची दहशत असते. याचाच अर्थ सत्याची आपल्याला भीती वाटते. विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाला आपल्याकडे उत्तर नाहीये हे सत्य. त्या सत्याला आपण घाबरतो आणि मग बाजू लंगडी पाडायला नको म्हणून दुसऱ्या गोष्टीचा आधार घेऊन आपण समोरच्या माणसांचं तोंड गप्प करतो. हा मार्ग नेहमीच फसवणारा असतो. तुम्ही ज्या व्यक्तीसाठी नेहमी उपलब्ध राहता त्या व्यक्तीला कधीच तुमची खरी किंमत कळणार नाही, कारण त्यांच्या मनात आणि डोळ्यात हा भ्रम तयार झालेला असतो की तुम्हाला त्याची गरज आहे, त्याला तुमची नाही. नेहमी लक्षात असू द्या, सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असंच बोलला, त्याने विश्वासघात केला. अरे भक्ता, किती त्रास करून घेशील? कोणी कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण कुठे पुढे कसं वागायचं याचा विचार कर. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास कर. त्यांच्या चुका तिथेच सोडून दे आणि पुढच्या प्रवासाला तू नव्याने सुरुवात कर. कोणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नये. चांगुलपणाचे ओझे वाटेल इतके चांगले वागू नये. कोणाला गरज नसेल आपली तिथे रेंगाळत राहू नये. नशिबाने जुळलेली नाती जपावी, पण स्वतःहून तोडू नये. गोड बोलणे, गोड वागणे कोणास अवघड वाटू नये. जवळपणाचे बंधन होईल इतके जवळचे होऊ नये. सहजच विसरून जावे सारे, झळ मनात जपू नये. नकोस होऊ आपण इतके आयुष्य जगू नये. हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावे. आपले नाव दुसऱ्यांच्या ओठी राहील इतकेच आपण करून जावे. अंतःकरणातील देवपण ऐका. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालतं, पण जर तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असतं. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.